काळ कितीही लोटला तरी मैत्रीचे ऋणानुबंध कमी होत नाही. वर्षामागून वर्षे लोटतात, पण मित्रांच्या भेटीची ओढ मनात कायम असते. याच हेतूने तब्बल 22 वर्षानंतर जनता विद्यालय सिन्नरचे इयत्ता 10वीचे माजी विद्यार्थी एकमेकांना भेटले आणि जुन्या आठवणीत रमले. 1999 मधील 10वीचे शिक्षण पूर्ण करून गेलेल्या माजी विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलनाचा आनंद लुटला. यावेळी निवृत्त झालेल्या शिक्षकांचा सन्मान देखील करण्यात आला. शाळेप्रती कायम आदर ठेवून स्वतःच्या कुटुंबियांच्या आरोग्याबाबत जागरूक राहण्याचा सल्ला माजी शिक्षकांनी दिला. माजी मुख्याध्यापक BR Kahandal, BG Thorat, DH Chandore, Shinde, HS Murkute, ML Thorat, BS Chandore, Sonawane आदींसह माजी विद्यार्थी उपस्थित होते. शिल्पा सोनवणे, अनिता डोकफोडे, अर्चना आव्हाड, उत्तम कुराडे आदींसह माजी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सर्वांनी एकमेकांना भेट देऊन परिचय दिला. स्नेहभोजन करून पुन्हा एकदा शालेय आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाची संकल्पना उत्तम कुराडे, सचिन नहरे यांनी मांडली. आशिष निंबाळकर, रवी जेडगुले, विकास सोनवणे, संतोष विघे, अनंत उगले, रामेश्वर माळी, सोमनाथ पालवे, कृणाल सानप, बाळकृष्ण सदगीर, रमेश साळुंके, दत्ता गुंजाळ, अर्चना आव्हाड, शिल्पा सोनवणे, मंजुषा चांदोरे यांनी मित्रांना एकत्र आणण्यात मोलाची कामगिरी बजावली. शिक्षकांप्रती अभिमान आणि कृतज्ञतापूर्वक आदर व्यक्त करतानाच वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत मित्रांची तब्बल 22 वर्षांनी झालेली भेट शाळेच्या आठवणींना उजाळा देणारी ठरली. विद्यालयात 10वीच्या वर्गात एकत्र होण्याचे स्वप्न या निमित्ताने पूर्ण झाले. शिक्षकांसह 38 मुले व 16 मुली सहभागी झाल्या होत्या. SN न्यूजसाठी उत्तम कुराडे.
खरं तर या कार्यक्रमाचे नियोजन करताना तारीख पे तारीख, तारीख पे तारीख चालू होती. तर ग्रुपमध्ये सर्वांना माहिती आहे काय चाललं होतं आणि मी प्रत्येकाला जे देत होतो. जेव्हा ग्रुप चालू झाला सर आमचा, तर असा म्हणजे एक जसं काही 21, 18, 14 वर्षाचा आहे का काय असा ग्रुप चालू झाला होता सगळा. पण जेव्हा मी काही कमेंट्स वगैरे करून ग्रुप जेव्हा शांत झाला, कुठेतरी मग गेट टुगेदर होईल अशा आशेने सर्वांना मी त्या इथपर्यंत आणण्याचा प्रयत्न केला. मला साथ देण्यासाठी जे अतिशय म्हणजे होईल का नाही गेट टुगेदर ह्या उद्दिष्टाने आधी सुरुवातीला एका दिवसातच फक्त एक 25 पोरं झाले होते. पण मी पुण्याला जात असताना मला जरा वेळ भेटला आणि आशिष निंबाळकर मला नेमका गाडी येणार होती माझी बस, आशिष निंबाळकरची माझी भेट झाली आणि मला त्यांनी एक नंबर दिला, रवींद्र जगगुले. आधीचा ग्रुप होता, त्या ग्रुपमुळे भरपूर मित्र त्या ग्रुपमधून भेटले. तर एका दिवसामध्ये मला वाटतं काहीतरी 57 जण ऍड झाले त्याच्यामध्ये. आणि दुसऱ्या दिवशी बघता बघता सर 130 जण आतापर्यंत ह्या ग्रुपमध्ये जॉईन झाले. हे कार्यक्रम घ्यायचा असताना एक मिटिंग आयोजित करण्यात आली. तर खरं तर आशिष निंबाळकर, अनंत उगले आणि रवींद्र जगगोले यांनी फार मेहनत घेऊन मिटिंग घेऊन 11 नोव्हेंबर आमची तारीख, वारुंजी सरांशी मी बोलून 11 नोव्हेंबरची तारीख डिक्लेअर केली होती. हा सॉरी, 13 नोव्हेंबरची तारीख डिक्लेअर केली होती. रविवार होता, सगळं ठरलं होतं, सगळं नियोजन झालं होतं, पत्रिका सुद्धा तयार केली होती. पण मुलींचा ग्रुपमध्ये मी नव्हतो. मग मला विकासनी एक फोन केला का मुली नाही म्हणतायत. परत एक मिटिंग घेतली, परत त्या मिटिंगमध्ये चर्चा केली पंचवटीला एक तासभर चर्चानंतर मग दुसऱ्या दिवशी मुलींशी बोलणं झालं. मग दिवाळीतच घ्यायचं ठरवलं. पण मला वाटत नाही की जे मुलींमुळे आज हे गेट टुगेदर हीच तारीख ठरली गेली इथे, पण त्यांची संख्या फारच कमी आहे. त्यामुळे मी फारच नाराज आहे. आमचा मित्रपरिवार पण नाराज आहे. हा, मला माहित आहे कोण कोण म्हणत आहे, पण मी एक शब्द देऊ इच्छितो की कार्यक्रम एक 2 वर्ष किंवा एक वर्षानंतर शाळेत घ्यायचं पोरांचं नियोजन झालेलं आहे. एक तुमच्यामुळे हा कार्यक्रम इकडे घेतलेला आहे, त्याच्यामुळे मुलांची संख्या पण उपस्थित कमी आहे आणि मुलींची पण कमी आहे. कारण मला बरेच फोन येऊन गेले, शाळेत घ्या, शाळेत घ्या. त्याच्यानंतर मी प्रत्येकाला फोन करत गेलो की 4-5 प्रश्न विचारले, पण शाळा सुट्टी असल्यामुळे दिवाळीमुळे वारुंजी सरांनी तुम्ही 13 नोव्हेंबरलाच घ्या असं मला शब्द दिला होता. पण मुलींच्या सूचनेमुळे आम्हाला हा कार्यक्रम खरा तर ॲक्च्युली आज घ्यावा लागला. काही अडचण नाही, पण जर आम्ही सर्व मुलांना एकत्र करण्याचा आणि शाळेत कार्यक्रम घेण्याचा आणि
नाही आले. मला वाटलं वेगळ्याच ठिकाणी आलो की काय. पहिली रिॲक्शन आमची दोघींची तीच होती की वेगळ्याच ठिकाणी आलो की काय, कुठल्या वेगळ्याच फंक्शन मध्ये घुसलो की काय. आणि दुसरं काय आठवलं तर पीटीचा तास आठवला घुमरे सरांचा. त्यानंतर आपल्याला माहिती आहे थोरात सर आपल्याला कृपया लेट आलेल्या विद्यार्थ्यांनी स्थानापन्न व्हावे. तर आपण पुढे विषय कंटिन्यू करू. तर थोरात सर गणिताला होते, मला अजूनही आठवतं वर्गामध्ये प्रत्येकाला टपका असायचा डोक्यामध्ये, कारण की गणिताचा तास त्याच्याशिवाय पुढे जातच नव्हता. आणि सगळे शिक्षक वृंद खरंच खूप छान होते, कारण आपल्याला त्यांनी खूप छान घडवलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी सांगेन, माझं स्वतःचं पर्टिक्युलर व्यक्तिमत्व घडवण्यामध्ये ते या शिक्षकांचा नक्कीच खूप मोठा रोल आहे. कारण की सोपं नाहीये एका विद्यार्थ्याला घडवणं. म्हणजे जेव्हा आज आपण आपली मुलं सांभाळतोय त्यावेळेला कळतं की हे शिक्षक त्यावेळेला आपल्याला कसे सांभाळत होते. इतकं कठीण आहे म्हणजे आताच्या जनरेशनला सांभाळणं, आणि हे त्यावेळेला आपल्याला कसे शांत ठेवत असतील. आजच बघितलं, एवढ्या सगळ्यांना म्हणतोय शांत बसा शांत बसा, कोणी शांत बसत नाहीये. तेव्हा ते कसं क्लास कंट्रोल करत असतील त्यावेळेला. म्हणजे आपल्यालाही त्यावेळेस सांभाळणं कठीणच होतं, पण त्यांनी ते काम इतकं छानपणे बजावलं आणि आपल्याला इतकं छान शिकवलं. सगळ्या विषयांमध्ये सगळ्यांना चांगले मार्क्स मिळाले. आज आपण प्रत्येकजण करिअरमध्ये पुढे आहोत, प्रत्येकजण त्याच्या व्यवसायामध्ये पुढे आहे. हे म्हणजे एक खूप मोठी पावती आहे, पोच पावती आहे आपल्या बॅचची. आणि आपल्या बॅचने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हा पुढाकार घेऊन या स्टेजपर्यंत म्हणजे ह्या गेट टुगेदरपर्यंत ही गोष्ट आणली. अशीच फ्युचरमध्ये आपण राहो नाही राहो, आपल्याला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल आपण अशीच भेटत राहू. आणि सगळ्यांनी म्हणजे मुली तर आहेच टचमध्ये, पण मुलांनी पण, कारण की मुलं खरंच ओळखून नाही आले कोणीच. म्हणजे मी स्वतः 10वी क ची विद्यार्थिनी असताना मला क तुकडीतले कुठलेही चेहरे मुलांचे आठवले नाही, मला एकही आडनाव आठवलं नाही. म्हणजे नक्कीच आपण कुठेतरी आपला हा गॅप होता 22 वर्षाचा, आणि आता नक्कीच आता तो पुन्हा आपण भरून काढू.
निंबाळकर आणि कुराडे यांनी खूप पुढाकार घेऊन हे गेट टुगेदरचा कार्यक्रम पूर्ण अरेंज केला चौघांनी. त्यामुळेच आपलं हे गेट टुगेदर घडलं. त्यानंतर आपले सगळे माननीय शिक्षक वृंद त्यांनी वेळात वेळ काढून इथे आले, उपस्थित राहिले आणि त्यांच्यामुळेच ह्या कार्यक्रमाला शान आहे. तर त्यांचाही मी आभार मानते. जशी आपण शाळा सोडली तसं आपलं आयुष्य ते जोरात सुरू झालं. 10वी 12वी डिग्री, नंतर लग्न, मुलं, मागे वळून बघायला वेळच मिळाला नाही. कधी शिक्षकांचं ऋण व्यक्त करण्याचा वेळच मिळाला नाही. तर ह्या गेट टुगेदरच्या दिवशी मी सर्वांतर्फे आपल्या सर्व शिक्षकांचं मनापासून आभार मानते. त्यांचे आम्ही खूप ऋणी आहोत की त्यांनी आपल्याला ज्ञानाबरोबर जो जिव्हाळा प्रेम दिलं, म्हणजे त्याचं आपण ऋण कधीच फेडू शकत नाही. तर त्याबद्दल सगळ्यांतर्फे आम्ही तुमचे आभार मानतो. आणि म्हणजे आयुष्यात बरंच काही ज्ञान मिळालं, पण जे जिव्हाळा, आपुलकी, प्रेम जे मिळालं ते परत कधीही कुणाकडनं मिळालं नाही. आणि हीच शिदोरी घेऊन आपण सगळेच जवळपास आता मी सगळ्यांचंच इंट्रोडक्शन ऐकलं तर सगळेच आपल्या आपल्या जीवनात खूप यशस्वी आहात, सेटल झाले आहात. पण बेसिक आपला पाया जो आपल्या शाळेने पक्का केला आहे त्याशिवाय आपण पुढे जाऊ शकलो नसतो. आणि मी मोठ्या अभिमानाने सांगते की मराठी मीडियममध्ये मी जनता विद्यालय सिन्नरमध्ये शिकली आहे आणि तरीही मी माझ्या आयुष्यात पूर्ण यशस्वी आहे. कारण मी मुलाला शाळेत सोडायला जाते तर ते इंग्लिश मीडियम स्कूल, त्यांचे ते मोठ्या मोठ्या गोष्टी, पण माझी स्कूल ही मराठी मीडियम असून सुद्धा खूप छान, म्हणजे प्रत्येक गोष्ट आजकाल मुलांना एवढी जे वक्तृत्व, प्रत्येक स्पर्धा हे मुलांना नाही तिथे एवढं एक्सपोज करतायत जेवढं आपल्याला आपण एक्सपोज झालो आहोत. आणि तुम्ही इथे सगळे आले त्याबद्दल तुमचे आभार. आणि माझ्या सगळ्या शिक्षक वृंदांना त्यांचं पुढचं भावी आयुष्य खूप आरोग्यमय आणि सुखकारक राहो ही.
सन 1999 2000 बॅचच्या स्नेहसंमेलन मेळाव्याचे अध्यक्ष आदरणीय थोरात सर, आदरणीय चांदोरे सर, आदरणीय कांडळ सर, आदरणीय Shinde madam, Sonawane madam, Murkode madam, Thackeray madam आणि 1999 आणि 2000 बॅचमधील सर्व विद्यार्थी. या ठिकाणी मी आल्यानंतर नेहमीप्रमाणेच निरीक्षण करत होतो, बघत होतो सोमनाथ अजून जसा आहे तसाच आहे. कारण एकंदरीत जेव्हा त्याला परिचय करून द्यायला तर तो असा उठून पाठीमागे जात होता. प्रश्न विचारल्यावरही साधारणतः त्याची तशीच अवस्था असायची. पण काही हरकत नाही, शेवटी प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी मिळत असते आणि त्या संधीचं प्रत्येक जण त्या ठिकाणी सोनं करण्याचा प्रयत्न करत असतो. माझ्याकडे या ठिकाणी जेव्हा विकास सोनवणे आणि कुराड आहेत ना, रवी कुराडे, हां जेडगुले हे जेव्हा आले तेव्हा त्यांना मी म्हटलं की कार्यक्रम जर शाळेत घेतला असता तर एक अतिशय आनंद वाटला असता. म्हणजे याही ठिकाणी आनंद आहे, परंतु तुम्हाला तुमचा वर्ग, मी ह्या बाकावर बसलो होतो, तर तो एक अनुभव तुम्हाला त्या ठिकाणी पुन्हा घेता आला असता. पण त्यांनी सांगितलं की सुट्टीची अडचण वगैरे, परंतु असो, त्या ठिकाणी जर माझ्याशी जरी संबंध आला असता तरी किंवा तांडव सरांनी सुद्धा सांगितलं असतं की मलाही सांगितलं असतं की ठीक आहे सर, बघा आपल्याला त्या ठिकाणी जर त्यांना देता येईल का, कारण सुट्टी जरी असली तरी शाळा जागेवर असते आणि त्यामुळे कार्यक्रम तिथे आपल्याला घ्यायला कुठली अडचण नव्हती. परंतु आता वारुंगसे सरही त्या ठिकाणी नवीन होते आणि त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं असेल कदाचित की आता सुट्टीमध्ये कसं काय कार्यक्रम घ्यायचा, आणि म्हणून त्यांनी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं असेल. असो, परंतु खूप दिवसानंतर माझे अजून जवळजवळ 2.75 वर्ष अजून शिल्लक आहे आणि 22 वर्षामध्ये जवळजवळ 22 वर्षानंतर हा योग या ठिकाणी आपण घडवून आणला, म्हणून सर्व संयोजकांना या ठिकाणी मी धन्यवाद देईन. आणि बरेच जण सिन्नरमध्ये भेटतात, काही जण आपल्या मुलांना सोडायला शाळेमध्ये येतात आणि त्या मुलांना सांगतात की हे सर मला शिकवायला होते बरं का, थोडासा आनंद वाटतो, ती काही हरकत नाही. आणि मी मुलांना सांगतो का रे, कारण बरेच दिवस आपण या ठिकाणी या शाळेत राहिल्यानंतर शिकवता शिकवता सांगतो, अरे तुमच्यापैकी जे आहेत तुमच्यापैकी काहींच्या आई किंवा वडिलांना मी शिकवायला असेल कदाचित, तर आपल्या घरी जाऊन विचारा. आणि असं सांगितल्यानंतर ती मुलं घरी विचारतात, त्यांना सांगतात, आणि मग जी काही ओळख असेल लेफ्ट is right वगैरे ते आपण कदाचित.
आजच्या इंटरनेटच्या जमान्यामध्ये खरं म्हणजे फेसबुक, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण नियमित भेटत असतो. तुमचा बऱ्याच जणांचा एकमेकाशी संपर्क असेल, पण प्रत्यक्ष भेटण्यामध्ये जो आनंद आहे तो खरं म्हणजे वेगळाच आहे. बरेच चेहरे हे काही मात्र स्पष्टपणे ओळखू येतात, काही नावानिशी ओळखू येतात, पण काही लवकर मात्र लक्षात येत नाही बराच कालावधी गेल्यामुळे. यापूर्वी 2-3 स्नेहसंमेलन झाली, एक नाशिकला झालं, मला वाटतं एक 8-10 वर्षापूर्वी याच ठिकाणी शाहू हॉटेलमध्ये एक स्नेहसंमेलन झालं होतं. देशमुख सरांनी म्हटल्याप्रमाणे शाळेमध्ये तसं घ्यायला हरकत नव्हती. अनंताला मी बोललो पण होतो, पण तो म्हणे आता नियोजन झालं. खरं म्हणजे ते सर नवीन असल्यामुळे त्यांना कल्पना नव्हती. शाळेला सुट्टी जरी असती तरी आपल्याला स्नेह मेळावा शाळेमध्ये घेता आला असता, अडचण नव्हती. पण वारुंगसे सर नवीन असल्यामुळे कदाचित त्यांनी तुम्हाला तसं सांगितलं असेल. देशमुख सरांना किंवा कोणाला भेटले असते तुम्ही किंवा मला भेटले असते तरी करता आलं असतं. असो, याही ठिकाणी काही हरकत नाही. बऱ्याच दिवसानंतर सर्वजण एकत्र भेटतोय आपण. तर म्हणजे गणित आणि इंग्रजीचे शिक्षक हे जास्त लक्षात राहतात.
थोडेसे काही वेगळ्या कारणाने काही लक्षात राहतात. गणित इंग्रजीचे विशेषतः जास्त लक्षात राहतात. खरं म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थ्याचं नातं असं आहे, शिक्षकाला आपला विद्यार्थी हा प्रगतीपथावर गेला किंवा त्यानं चांगलं काही काम केलं तर त्याचा सर्वात जास्त आनंद खरं म्हणजे शिक्षकाला होतो. बऱ्याच वेळेला एकमेकाच्या बोलण्यातून किंवा चर्चेमधून काही ठिकाणी जर एखाद्या विद्यार्थ्याचं नाव आलं तर तो शिक्षक पटकन सांगतो की माझा विद्यार्थी आहे, माझ्या शाळेचा विद्यार्थी आहे. आणि म्हणून खरं म्हणजे विद्यार्थ्यानं प्रगती केली, तो मोठा झाला, त्याचा अभिमान खरोखर शिक्षकाला असतो. शिक्षक अभिमानानं सांगतो की माझा विद्यार्थी हे डॉक्टर हे माझे विद्यार्थी आहेत, कॉन्ट्रॅक्टर असतील तरी ते माझे विद्यार्थी आहेत. अशा पद्धतीनं विद्यार्थ्याचा अभिमान हा शिक्षकाला नेहमीच असतो. या ठिकाणी 22 वर्षानंतर पुन्हा एकदा आपल्याला भेटण्याचा योग आला आणि चांगलं वाटलं, आनंद झाला. अशाच प्रकारची भेट पुन्हा पुन्हा आपली होत राहो. काही जण नेहमी भेटतात, त्या निमित्ताने गावामध्ये जाताना येताना सुद्धा जे स्थानिक आहेत ते भेटतात, पण जे बाहेर आहेत नोकरीच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्तानं, त्यांची भेट मात्र अशाच निमित्ताने होत असते. असाच आपली पुन्हा भेट होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
मी मात्र गणित शिकवत नव्हते, इंग्रजी शिकवत नव्हते. हा, काहीच हा लक्षात आहे तुमच्या समाजशास्त्र शिकवणं आणि तुम्ही पण लक्षात राहिले. तसेच तुम्ही जर उशिरा आले तर आम्ही छड्या घेऊन तयार असायचो. आज आम्हालाच उशीर झालेला, आता तुम्ही टाळ्या वाजवल्या, वाईट वाटलं, क्षमा मागते उशीर झाल्याबद्दल. परंतु ओढ लागली होती तुम्हाला भेटण्याची, ओढ लागली होती तुम्हाला भेटण्याची, लवकर निघण्याची, परंतु घरातून नातवंडांच्या मेळाव्यातून पाय काय माझा लवकर निघत नव्हता, त्यामुळे मला उशीर झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खूप दिवसांनी भेटला, फार आनंद वाटला, आठवण ठेवली, आम्हाला बोलवलं, आमचं सत्कार केला. त्याचप्रमाणे दरवर्षी सुद्धा प्रत्येक वर्षी आपण असा मेळावा घेतला तर आपल्या आनंदातला हा आनंद द्विगुणित होईल असं मला वाटतं. त्याचप्रमाणे शिल्पा शेजारी बसलेला तिचा मुलगा, त्याची ओळख राहिली, ओळख करून द्यायची, तो बसून राहिलेला आहे. अजून एक मुलगी राहिलेली, त्या दोन छोट्या मुलांनी त्यांची थोड्या वेळाने 2-3 मुलांनी ओळख करून दिली तर आम्हाला फारच आनंद वाटेल. आणि आम्हाला आमच्याही स्मरणात राहील. तसेच आमंत्रण देण्यासाठी दोन विद्यार्थी आलेले होते, एक उगले आणि दुसरा माळी. त्यावेळेला ओळखलं का मॅडम आम्हाला? मी थोडी गांगरले, कारण छोटे छोटे बघण्याची सवय होती तुम्हाला. एकदम मोठे होऊन आमच्यासमोर आमंत्रण द्यायला आले, मी गांगरले आणि एकाला म्हणाले की तुला ओळखलं का? मग दुसरा म्हणे मी पण माळी, मला पण तुम्ही ओळखलं का? मी म्हणाले हो, परंतु तेव्हा छोटे होते, परंतु मी लगेच हो म्हणून गेले. नंतर ते त्या काळाची सगळी मूर्ती आठवली आणि मग त्यावेळेला बरं वाटलं. तसेच शिंदे मॅडम, आज हांडोरे मॅडमला बोलवायचे तुम्ही विसरले, आमचे ते त्यांचे दोन्हीच आहे. हांडोरे बोलवलं का? सॉरी, हां मॅडमही आल्या. शिंदे मॅडम म्हटलं की हांडोरे मॅडम समोर यायचं, त्याचप्रमाणे ठाकरे मॅडम, माझंही नाव यायचं. अशी आमचा हा ग्रुपसुद्धा मला खूप दिवसांनी भेटला, कारण मी घराच्या बाहेर जास्त जातच नाही. तुम्हाला इतक्यातच सांगितलं, मी नातवंडांच्या मेळाव्यामध्ये गुरफटले, त्यात सुद्धा मला खूपच आनंद वाटला. वाईट वाटण्यासारखं काहीच नाही. जशी तुम्ही शाळेमध्ये तुम्ही होते तसेच घरामध्ये एक प्रकारची शाळाच भरवलेली आहे.
आपला हा वर्ग चालू आहे, हा फक्त इयत्ता 10वीचा वर्ग आहे, क चा नाहीये, पूर्ण 10वीचा आहे. त्याच्यामुळे वर्ग थोडा मोठा आहे, शांतता बसा. आजच्या कार्यक्रमाचे आपले अध्यक्ष थोरात सर आणि माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा प्रसंग जर म्हटला अतिशय आनंदाचा आहे. आनंदाचे डोही, आनंद तरंग, आनंदची रंग, आनंद. आणि असा हा कार्यक्रम ज्यांनी संयोजन केलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी त्या ठिकाणी आभार मानते, आधीच आभार मानते. कारण हा जो आनंद आहे आमच्या जीवनात आलेला, 2016ला मी निवृत्त झाले, रिटायर झाले आणि त्याच्यानंतर मी आज पहिल्यांदा माईक हातात घेते. म्हणजे आमच्या गतजीवनाची ओळख करून देणारा अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम आहे. आमचं जे जीवन आयुष्यभर आम्ही फक्त बोलतच होतो, नोकरीच करत होतो, तुमच्याशी बोलत होतो आणि ते बोलणं अचानक खंडलं, बंद झालं आणि तो जे दुःखाचा आमच्या मनामध्ये जी निराशा निर्माण होते ती निराशा दूर करण्याचा तुम्ही हा प्रयत्न केलेला आहे, अतिशय छान प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला मी एकच सांगू इच्छिते की आज तुम्ही आमच्यासमोर बसलेले आहात, सगळ्यांनी आपली ओळख करून दिली. कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी समाजामध्ये काम करतायत, कोणी दुकान चालवत आहेत, पण तुमची जी समाजामध्ये जी ओळख आहे एक चांगला नागरिक म्हणून झालेली आहे आणि म्हणून खूप आनंद वाटतोय. कारण तुम्ही चांगले नागरिक आहात म्हणून तुम्ही हा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेला आहे. म्हणजे तुमच्या मनामध्ये ज्या काही भावना आम्ही रुजवण्याचा प्रयत्न केला असेल भव्य आयुष्यामध्ये तुम्ही आदर्श नागरिक व्हा, समाजाभिमुख व्हा, ती आमची मनातली इच्छा तुम्ही पूर्ण केलेली आहे आणि म्हणून तुमचे खूप खूप आभार मानावे वाटते. आणि मग ज्या वेळेला
कुठल्याही वेळेला कधीतरी रात्री सुद्धा स्वप्न पडतं आणि कधीतरी शाळा समोर दिसते आणि मग अशा वेळेला हे विद्यार्थी डोळ्यासमोर येतात. आज माझ्यासमोर अनेक विद्यार्थी आहेत, पाहिल्यावर वाटतं की नाही अरे हा आपला विद्यार्थी आहे. शिक्षक आणि विद्यार्थी हे जे नातं आहे ना फार वेगळं बरं, खूप प्रेमाचं, खूप आदराचं. एखादा विद्यार्थी रस्त्यात भेटला ना तो जर नुसता मॅडम म्हटला की अगदी अंग आपलं मन असं रोमांचित होऊन जातं की नाही आपला विद्यार्थी बरं का. ते नातंच काही वेगळं आहे आणि ते नातं जपण्याचा प्रयत्न तुम्ही करता.
शिक्षकाच्या आयुष्यामध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी असते की शिक्षक जिथं आहे तिथंच असतो आणि त्याचा जो विद्यार्थी छोटासा असणारा विद्यार्थी हळूहळू मोठा होत, तो शरीराने मोठा होतो, मनाने मोठा होतो आणि कर्तृत्वाने सुद्धा खूप मोठा होतो. आणि जेव्हा तो कुठेतरी भेटतो आणि तेव्हा सर म्हणून हाक मारतो त्यावेळेला आमची छाती गर्वाने फुगली जाते आणि खूप आनंद होतो. शिक्षकाला काही पाहिजे नाही असतं, काही लागत नाही त्याला, पण जेव्हा एखादा विद्यार्थी बोलतो तर त्याचं मन निश्चितपणे भरून येतं. आणि त्यामुळे आज माझं सुद्धा मन अतिशय भरून आलेलं आहे आणि तुमच्याशी संवाद साधताना खूप आनंद होतोय. प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, कोणी इंजिनियर आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी शेती करतोय, कोणतंच क्षेत्र कमी नसतं. प्रत्येक क्षेत्र हे आवश्यक आहे आणि त्या त्या दृष्टीने प्रत्येक क्षेत्राचं आपल्या आयुष्यामध्ये खूप असं महत्त्व आहे. शेतकऱ्यांनी जर शेती केलीच नाही, शेती जर सोडून दिली तर इंजिनियरचं जगणं सुद्धा मुश्किल होईल आणि डॉक्टरनी डॉक्टरकी सोडली तर आपल्या आरोग्याचे 3 तेरा वाजतील. आणि म्हणून प्रत्येक क्षेत्र महत्त्वाचं आहे. जर गुलेंनी जो व्यवसाय निवडला तो सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. सेप्टिक टँक साफ करण्यासाठी पूर्वी लोकांना त्या टँकमध्ये उतरावं लागायचं आणि तो मैला काढावा लागायचा, परंतु ते अत्यंत आधुनिक यंत्राने ते साफ करतायत आणि ती सर्व्हिस देणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तुम्ही सर्व विद्यार्थी प्रत्येक क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम प्रकारे काम करत आहात. ते उत्तम प्रकारे काम तुमच्या हातून हो अशी परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. तुम्हाला जर आयुष्यात प्रत्येक जण काम करतो, पैसे कमावतो, त्याचा संसार सांभाळतो, परंतु एवढंच जीवन नसतं, याच्याही पलीकडे जीवन असतं असं मला वाटतं.
वर्गामध्ये बोलू दिलं नाही म्हणून आज त्याचं उलट काढूया.
असं ठरवलेलं आहे की काय, तर असं काही नाही. परंतु या कार्यक्रमामध्ये जो आनंद मिळवण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केलेला आहे त्यामुळे थोडासा गोंधळ वाढलेला होता, बाकी नाही. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे 22 वर्ष ही काय म्हणजे जवळजवळ 2च वर्ष 2 तापांना कमी. त्यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थिनी मला ओळखायला आल्या, परंतु जवळजवळ 90% विद्यार्थी काही मला ओळखायला नाही आले. काय असतं, एकदम असा सडन चेंज मला वाटला हो. मी विचारलं तर माझी अशी विनंती आहे तुम्हा सर्वांना, सूचना पण करीन मी, 40 आता आपल्या जवळ येत आहे. You are now 37, 38, 39 years old. तेव्हा 40 जवळ येते आणि 40 नंतर प्रत्येकाने चेकअप करत जा, मेडिकल चेकअप अर्थात, कारण तब्येत वाढते आणि वाढलेल्या तब्येतीमधून डायबिटीज डोकावतो, ब्लड प्रेशर डोकावतं आणि मग आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि मग अचानक असं काहीतरी एखादी घटना घडून जाते. म्हणून माझी अशी विनंती राहील, सूचना नकोच, विनंतीच करतोय मी आता तुम्हाला, कारण तुम्ही आमच्या एवढे आहात. तेव्हा ती एक काळजी घ्या. 2-3 हजार रुपये गेले 1-2 वर्षानंतर तर काही त्याचं बिघडत नाही. आता मगाशी मॅडमने सांगितलं, मला वाटतं मुरकुटे मॅडमने, सोनवणे मॅडमने मला वाटतं, रिटायर झाल्यानंतर आजच मी बोलते. तसा योग समाजकार्यामध्ये कायमच येतो बोलायचा, तरी पण बोलणं कमीच झालं आणि म्हणून तर तुमचं बोलणं वाढलं. आणि असा प्रश्नच पडतो, आता आणखीन काय बोलावं तुमच्या समोर, आणखीन काय बोलावं. रिटायरमेंट नंतर एक मी माझा छंद सांगतो, शक्यतो घरी कमी राहायचं.
आणि जास्त फिरायचं. त्यात एक छंद आम्ही लावून घेतला. 5 शिक्षक आहोत आम्ही. कुणाची तरी फोर व्हीलर काढायची आणि महिन्याच्या शेवटच्या तारखेला पंढरपूरला जायचं. म्हणजे आता 30 ऑक्टोबरला पंढरपूरला गेलो की एक मुक्काम करायचा, तोही साध्या धर्मशाळेत करायचा. म्हणजे त्या दिवसाचं संध्याकाळचं दर्शन घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशी 1 तारखेला पुढच्या महिन्याचं दर्शन घ्यायचं. मग सांगताना मात्र आम्ही सांगतो दर महिन्याला पंढरपूरला जातो. बरेचसे वयस्कर लोक म्हणतात, वा, कधी 58 वय होईपर्यंत कधी मला नाही वाटत तुम्ही कधी मंदिरात गेलात, आणि आता मात्र तुम्ही पंढरपूरची वारी दर महिन्याला करता. मग हळूच सांगायचं, अहो आम्ही 6 वेळा जातो वर्षातून. आणि 6 वेळा कसं काय, मग असं सांगितलं जातं. परंतु कुठलंही आपलं दैवत असेल, एखादी आपली प्रिय व्यक्ती असेल, थोडी आपल्यापेक्षा वयाने मोठी असेल, ती भेटली, देवाचं दर्शन झालं, विठ्ठल रखुमाई जरी भेटली तर आपली सिनियर आहे असं गृहीत धरून, खूप धार्मिकतेचा आव आणून नाही, परंतु एक वेगळेपण असतं. प्रवासाचा आनंद मिळतो, एकत्र आल्याचा आनंद मिळतो, देवाचं दर्शन घेतलं याचा आनंद मिळतो.